Hello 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 check check hello one hello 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 check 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 hello hello.
तुला कुठल्या ह्याच्यात टाकला ब्लॉग्स?
Hello hello.
इथं बस, मी आलो लगेच.
सर्वांनी एकदा मित्रांनो बोलायला थंडी उडवायची, सर्वांनी बोलायला गणपती बाप्पा.
बस इथं.
Thank you very much. पुन्हा एकदा चांगलं दिसत जाऊया. दोन नंबर खेळाडू करणार बाजूला पाहिलं तर मित्रांनो दोन्ही संघ रामवर्धन पिंपरी विरुद्ध जय हनुमान कुंभारवाडी. Hello
live
hello hello
sir, जरा 2 मिनिटं जागा.
hello hello. पुन्हा एकदा पाहिले तर ओंकार कुंभारच्या माध्यमातून चढाई असणार आहे. पहिली चढाई दिली जाईल. निश्चितच पुन्हा एकदा पहिली चढाई असणार आहे. आपण पाहिलं ना तर जर्सी क्रमांक 4 ला ऍक्शन मध्ये पाहणार आहोत. पुन्हा एकदा पाहिलं तर पहिली चढाई, पहिले पाहिलं तर 1+1 एकूण 2 गुणाची कमाई केली जाते. ओंकार कुंभारच्या माध्यमातून त्याला प्रत्युत्तर दिलं जाईल. एक युवा टॅलेंटच्या माध्यमातून चढाई असणार आहे.
ते मराठी मोबाईल नको वापरू, चार्जिंग नाही.
जर्सी क्रमांक 12 ऍक्शन मध्ये यावं लागेल. अथर्वच्या माध्यमातून पहिली चढाई दिली जाणार आहे. म्हणून पाहिलं तर दोन बलाढ्य आमने संघ दोन्ही पाहणार आहोत. निश्चितच पुन्हा एकदा पाहिलं तर जर्सी क्रमांक 11ला ऍक्शन मध्ये पाहिलं तर परंतु एक चांगली टॅकल पाहिली होती.
लावले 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 लावले.
टॅकलचा गुण कुणी दिला होता मित्रांनो? पाहिलं तर नो डाऊट
शाबाश बेटे.
<laughs>
रामवर्धन पिंपरी विनीतच्या माध्यमातून ऍक्शन मध्ये पाहिलं तर विनीतला अप्रतिम टॅकल होता मित्रांनो.
आता अजून पकडलं नाही त्याला कुठे
सक्सेसफुल टॅकल दिला होता.
आता तरी पकडला.
आता मग आता दोन उघडला नाही विनीत ऍक्शन.
टॅकलचा गुण होता मित्रांनो. पाहिलं तर विनीतच्या माध्यमातून पुन्हा एकदा रामवर्धन पिंपरी संघाकरता पुन्हा एकदा अथर्वच्या माध्यमातून चढाई येणार आहे. पहिली चढाई दिली जाते. पहिली चढाई एकटी चढाई होती, त्याला प्रत्युत्तर असणार आहे. पुन्हा एकदा पाहिलं तर जर्सी क्रमांक 12च्या माध्यमातून चढाई असणार आहे.
अका.
नाही.
पहिली चढाई देखील पाहणार आहोत. ही देखील एमटी चढाई दिली जाणार आहे. कारण गुणाची कमाई करावी
चढे.
अरे हलू नकोस तू, जरा थांब.
लागेल, ऍक्शन मध्ये यावं लागेल. नो डाऊट संघ असणार आहे. पाहिलं तर जय हनुमान कुंभारवाडी संघाकडून ज्याने ओंकार कुंभार. पुन्हा एकदा पाहिलं तर ओंकार कुंभारच्या माध्यमातून चढाई असणार आहे. पहिली चढाई पाहतोय मित्रांनो. पुन्हा एकदा पाहिलं तर दुसऱ्या चढाईमध्ये काय घडणार आहे? नो डाऊट गुणाची कमाई केली जाईल. एक गुण प्राप्त केला जातोय. पुन्हा एकदा पाहिलं तर अजिंक्य चढाई असणार आहे. अथर्व चढाई करता असणार आहे. कमबॅक पाहतोय, ऍक्शन मध्ये देखील पाहणार आहोत.
पाय टाक, पाय टाक. एवढी जागा दिला ना.
जागा झाला.
चल जाऊ दे आता, आता नको. लय जागा दिला ना ते.
ते जाऊन लात उठून पाय टाका, पाय टाकून लात टाका, उठून पाय टाका.
टाकलं असतं तरी झालं असतं.
दोन बैठे सोडला.
पुन्हा पाहिलं तर थर्ड रेड असणार आहे. अथर्वच्या माध्यमातून चढाई असणार आहे. डू आडाची चढाई आहे. अथर्वला सोलो टॅकल करण्याचा प्रयत्न. ऍक्शन मध्ये कोणला पाहिलं तर राईट कॉर्नर अण्णाला. ऍक्शन मध्ये पाहिलं तर ज्याने युवा सिरीज मध्ये चांगला खेळ केला असा अण्णाच्या माध्यमातून अप्रतिम टॅकल पाहिला होता. पुन्हा एकदा चढाई करता कोण असणार आहे? साईराज. अप्रतिम साईराजच्या माध्यमातून चढाई असणार आहे. पुन्हा एकदा नो डाऊट पाहिलं तर 1+1, एकूण 2 गुणाची कमाई केली जाते. गुणसंख्येमध्ये पाहिले तो मात्र साईराजच्या. मित्रांनो, तीन सख्खे बंधू आपण मैदानामध्ये पाहतोय. तो मात्र कुठल्या संघाकरता खेळताना पाहतोय तर जय हनुमान कुंभारवाडी संघाकरता. पुन्हा एकदा पाहिलं तर रामवर्धन पिंपरी संघाकडून चढाई असणार आहे. ऍक्शन मध्ये यावं लागेल, कमबॅक करावं लागेल. गुणफलक पाहिलं तर 7. यानंतर क्वार्टर फायनलचा मित्रांनो आपण सामना पाहणार आहोत. दोन्ही संघ बलाढ्य संघ आमने सामने येणार आहेत. मित्रांनो, पाहिलं तर जे कलखवणे क्रीडा मंडळ कलखवणे एका बाजूला पाहिलं तर सुकाई खेरडी. चला, दोन्ही संघांना पहिला पुकार असणार आहे. दोन्ही संघाच्या संघनायक संघ ऍक्शन मध्ये पुन्हा एकदा कोणला पाहिलं असेल तर ऍक्शन मध्ये कोणला पाहिलं तर मित्रांनो पाहिलं तर या सामन्यामध्ये पाहिलं तर सख्खे तीन बंधू आहेत, परंतु ऍक्शन मध्ये तिन्ही बंधूंना आपण पाहतोय. पुन्हा एकदा सक्सेसफुल टॅकल दिला जातोय. टॅकलचा गुण असणार आहे नो डाऊट पाहिलं तर जय हनुमान कुंभारवाडी संघाच्या खात्यामध्ये.
मित्रांनो, यानंतर क्वार्टर फायनल सामना पाहणार आहोत. कळकवणे क्रीडा मंडळ कळकवणे असणार आहे, तर प्रतिस्पर्धी संघ सुकाई खेरडी. चला, दोन्ही संघांना पहिला कॉल असणार आहे. दोन्ही संघाचे संघनायक प्रतिनिधी एका बाजूला पाहिलं तर बंटी पालांडे असेल, प्रणव पालांडे असणार आहे, तर एका बाजूला पाहिल्यानंतर ॲक्शन मध्ये आपण पाहणार आहोत ऋषी असेल. पाहिलं तर जिवलग मित्र आहेत, परंतु आपण आमने सामने पाहणार आहोत दोन्हीना. पुन्हा एकदा सोन्या वाशिस्करच्या माध्यमातून चढाई दिली जाणार आहे. ती मात्र जे हनुमान कुंभारवाडी संघाकरता ॲक्शन मध्ये यावं लागेल, कमबॅक करावं लागेल. तो मात्र नो डाऊट संघ असणार आहे. पिंपरी संघाकरता कमबॅक दिलं जाणार का, हा देखील प्रश्नचिन्ह असणार आहे. क्षेत्ररक्षण लावलं जात आहे 2-1-1-2 असं. आक्रमक चढाई, आक्रमक टॅकल दिला जातो का पाहणार. पुन्हा एकदा पाहिलं तर 1+1, 2 गुणाची कमाई केली जाते आहे.
अरे संस्कार रे.
टाइम अप घेतला जातोय तो नो डाऊट संघ असणारा पाहिला तर जे हनुमान कुंभारवाडी या संघाकडून. हॅलो हॅलो, पुन्हा एकदा आपण पुन्हा एकदा सामन्यात जाऊ. क्वार्टर फायनलचा सामना असणारा दोन्ही संघ बलाढ्य आमने सामने असणार आहे परत
नाही. त्याच्या पुढच्या दोन्ही दोन मॅच.
अजून खाली काय असतील ना?
काय झाले ह्यांच्या धामणवले नाही यांची होईल आता.
अजून एक दोन होतील.
हॅलो, पुन्हा एकदा पाहिलं तर
कलकोन आणि खेरडी.
खेरडी खाली पाहिजे.
पुन्हा एकदा पाहिलं तर अथर्वाच्या माध्यमातून चढाई असणार आहे. पुन्हा एकदा पाहिलं तर ही देखील एकटी चढाई असणार आहे. पुन्हा एकदा एकटी चढाई दिली जाते. पुन्हा एकदा पाहिलं तर जर्सी क्रमांक 4 ओंकार च्या माध्यमातून चढाई असणार आहे, ज्याने महाराष्ट्राला प्रेझेंट केलं होतं, महाराष्ट्र संघाकडून ज्याला चांगला खेळ केला होता, असा ओंकार कुमारच्या माध्यमातून चढाई असणार आहे. नो डाऊट एका गुणाची कमाई केली जाईल. नो डाऊट गुणाची कमाई निश्चितच होणार, ज्याने महाराष्ट्राला प्रेझेंट केलं होतं, आपल्या रत्नागिरी चिपळूण तालुक्याचं नाव, कोळकेवाडी गावाचं नाव रोशन केलं होतं, असं ओंकार कुंभारच्या माध्यमातून चढाई संपन्न केली जाते. त्याला प्रत्युत्तर दिलं जात आहे. अथर्वच्या माध्यमातून चढाई असणार आहे. आक्रमक चढाईमध्ये चढाई करताय. एक युवा टॅलेंट आहे, कमबॅक करावं लागेल, ॲक्शन मध्ये यावं लागेल. पुन्हा एकदा नो डाऊट प्रथम टॅकल टॅकल कुणी सक्सेस केला असेल तर अण्णा अण्णा नाही. मित्रांनो, संकेत तीन बंधू मैदानामध्ये आहेत. एका बाजूला असेल अण्णा असेल, एका बाजूला साईराज असेल, एका बाजूला ओंकार असेल. तीन बंधूंच्या माध्यमातून अप्रतिम खेळ पाहतोय. मात्र खेळ कुठल्या संघाकरता खेळला जातोय तर नो डाऊट संघ पाहिला तर जे हनुमान कुंभारवाडी संघाकरता. कोळकेवाडीच्या पुन्हा एकदा सोन्या वाशिस्करच्या माध्यमातून चढाई आहे. नो डाऊट अलाउड दिला जाणार का? जर्सी क्रमांक 12 ला ॲक्शन मध्ये पाहतोय, सोन्याला ॲक्शन मध्ये पाहतोय. एक वर्षाच्या गॅप नंतर पुन्हा एकदा सोन्याला ॲक्शन मध्ये पाहिलंय. अप्रतिम खेळ देखील दिला जातोय सोन्याच्या माध्यमातून. पुन्हा एकदा ॲक्शन मध्ये कोण येईल? जर्सी क्रमांक 8, जर्सी क्रमांक 8च्या माध्यमातून चढाई असणार आहे.
आक्रमक खेळ एका बाजूला. पुन्हा एकदा ऍक्शन मध्ये कोणता पाहिला तर जर्सी क्रमांक 10 मध्यरक्षक आशिष आशिष साळवेला देखील ऍक्शन मध्ये पाहिला मित्रांनो. कुंभारवाडी संघाकरता खेळ करताना पहिला टॅकल असणारा. पुन्हा एकदा आपण याची देखील नोंद घेणे गरजेचं असणार आहे. चला, दोन्ही संघांना बरोबर दुसरा पुकार असणार आहे. क्वार्टर फायनलचा सामना असणार आहे. अजूनही पाहिलं ना मित्रांनो, फक्त आजच्या दिवसातील 3 सामने बाकी असणार आहे, 2 सामने बाकी असणार आहे. पाहिलं तर एका बाजूला असणार आहे, आपण पाहिलं तर 2 सामने बाकी असणार आहे, याची देखील नोंद घेतली जाईल. बंटी असणाऱ्या बंटीच्या बंटी पार्करच्या माध्यमातून चढाई टाइम घेतला जातोय, चेंजेस दिला जातोय. पुन्हा एकदा पाहिलं तर भावेश मैदानाच्या बाहेर असणार आहे. हे देखील एमटी चढाई दिली जाणार आहे. कुणाची कमाई करावी लागणार आहे. पुन्हा एकदा अथर्वाच्या माध्यमातून चढाई दिली जाणार आहे. कमबॅक करावं लागेल, ऍक्शन मध्ये यावं लागेल. ही देखील एमटी चढाई असणार आहे. त्याला प्रत्युत्तर दिलं साईराजच्या माध्यमातून चढाई असणार आहे. वैयक्तिक पहिली चढाई असणार आहे. आक्रमक खेळ दिला जाणार का, हा देखील प्रश्नचिन्ह असणार आहे. लेफ्ट अँड राईट मध्ये खेळताना पाहतो आपण साईराजच्या माध्यमातून चढाई असणार आहे. साईराजचा देखील आपण खेळ पाहिला तर ज्याने रत्नागिरी चिपळूण तालुक्याला प्रेझेंट अनेक वेळा केला असता साईराज असणार आहे. एका बाजूला पाहिलं तर ओंकार असणार आहे, एका बाजूला पाहिलं तर अण्णा असणार आहे आणि सचिन राणे देखील असणार आहे, आशिष देखील असणार आहे, बंटी देखील, सोन्या वास्टिस्कर देखील ऍक्शन मध्ये यांना देखील आपण पाहणार आहोत. जे हनुमान कुंभारवाडी संघाकरता पुन्हा एकदा थर्ड रेड. मैदानामध्ये काय घडणार आहे आणि काय बिघडेल याची देखील नोंद घेणं गरजेचं असणार आहे. पुन्हा एकदा चढाई करता कोण असणार आहे? सोन्या वाशिष्करच्या माध्यमातून चढाई असणार आहे. सोन्याला जकडलं जाणार का, हा देखील प्रश्नचिन्ह असणार आहे. नो डाऊट एका गुणाची कमाई केली जाते.
थांब जरा.
तीन भावांकरता 300 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. ते पारितोषिक दिलं जाते आदरणीय सन्माननीय हरिश्चंद्र कुंभार, कुंभारवाडीचे रहिवासी असणार आहे, यांच्याकडून 3 भावाकरता 100 रुपयाचं पारितोषिक, प्रत्येक भावाकरता 300 रुपयाचं पारितोषिक, तिन्ही करता 100-100 रुपयाचं पारितोषिक याची देखील नोंद घेतली जाईल. परंतु आपण मित्रांनो, आपण कबड्डीचे प्रेमी असतात, कोण क्रिकेटचे प्रेमी असतात, कोण टेनिसचे प्रेमी असतात, पण आपण बैलगाडी क्षेत्रात एक मोठं नाव आपण पाहिलं होतं, ज्यांचे बकासूरचे प्रेमी, ज्यांनी बकासूर करता पायवारी केली होती मित्रांनो. कराड ते बकासूरच्या गावामध्ये जाण्याकरता सुसगावमध्ये पायवारी केले होते, ते मात्र आदरणीय सन्माननीय अमीरजी डांगे. एकदा अमीरजी डांगे करता जोरदार टाळ्या वाजल्याच पाहिजेत. हात वर करायचं सरांना विनंती असणार आहे की आपण एकदा जोरात उभं राहायचं. सरांना क्रीडा शिकण्यामध्ये जोरात टाळ्या होतो मित्रांनो. आपण कबड्डीचे प्रेमी असतात, क्रिकेटचे प्रेमी, परंतु आपण मैदानामध्ये कुठले प्रेमी पाहतोय? जे बकासूरचे प्रेमी असणारे आदरणीय सन्माननीय, यांनी कराड ते डायरेक्ट बकासूरच्या गावापर्यंत पायवारी केली होती. आपण ती रील देखील पाहिली होती. खरोखर
शाबाश बेटे.
अनेक क्षेत्रामध्ये प्रत्येक असं व्यक्ती व्यक्ती असतं की प्रत्येक जण क्रिकेटचा असतो प्रेमी, कोण म्हणतो कबड्डीचा असतो प्रेमी. आपण कबड्डीचे प्रेमी पाहतो, त्या स्पर्धेचे प्रेमी होते बकासूरचे प्रेमी आदरणीय सन्माननीय अमितजी डांगे सर या मंचावरती आहे. त्यांचं देखील हार्दिक स्वागत असणार आहे, कारण का प्रत्येक क्षेत्रातलं आपण नाव घेणं गरजेचं असणार आहे. निश्चितच पुन्हा एकदा आपण सामन्या दिशे जाऊया. अमरीशजी डांगे सर देखील आम्हाला जोडले जाणार आहेत, कारण का पाहिलं तर मोठी स्पर्धा आहे. या स्पर्धेत यात्रेनिमित्त स्पर्धेत पाहिलेलं अनेक मान्यवर देखील आहे, क्रीडा देखील सर्व खेळाडू क्रीडा देखील हार्दिक स्वागत असणार आहे. पुन्हा एकदा मैदान दिशेने आपण गुणफलक पाहिलं तर 22-4 असणार आहे. ऍक्शन मध्ये यावं लागेल, कमबॅक करावं लागेल. नो डाऊट संघ असणार आहे. आघाडीमध्ये बिघाडी केली जाते. नो डाऊट ऍक्शन मध्ये पाहिलं युवा टॅलेंट अथर्वला ऍक्शन मध्ये पाहतो मित्रांनो. पुन्हा एकदा बंटी पालकरच्या माध्यमातून चढाई असणार आहे. एका बाजूला पाहिलं तर नामांकित खेळाडू भरणातला संघ पाहतोय जे हनुमान कुंभारवाडी करता आपण खेळताना पाहतोय. ही देखील एमटी चढाई असणार आहे. कोळकेवाडी गावाने अनेक स्टार पट्टू दिलेत प्रो कबड्डीमध्ये आपण पाहतोय. त्याच पद्धतीचा अनेक स्टार असलेला भरणा असणारा संघ पाहिला तर जे हनुमान कुंभारवाडी संघामध्ये आपण भरणा पाहतोय. स्टार खेळाडूचा भरणा आहे, परंतु पाहिलं प्रतिस्पर्धी संघ देखील एक युवा टॅलेंट. एका बाजूला विनीत असेल, एका बाजूला अथर्व असेल. 22 मैदानाच्या बाहेर आहे. पुन्हा एकदा थर्ड राईड दिली जाईल. थर्ड राईडची चढाई असणार आहे. नो डाऊट चढाई कोण करतोय तो मात्र चढाई करता असणार आहे सोन्या वाशिस्करच्या माध्यमातून चढाई असणार आहे. ऍक्शन मध्ये सोन्याला आपण पाहिलं तर एक वर्षाचा गॅप आहे. एक वर्षाच्या नंतर आपण मैदानामध्ये पुन्हा एकदा सोन्याला पाहतोय, कमबॅक पाहतोय आणि सोन्याला झकललं जात आहे.
लवली लवली.
अप्रतिम टॅकल दिला जातोय, एक सांघिक टॅकल पाहतोय. ऍक्शनला कोणला पाहिलं होतं तर जर्सी क्रमांक 9 ला ऍक्शन मध्ये पाहिलं होतं रामवर्धन पिंपरी संघाकरता. पुन्हा एकदा पाहिलं तर चढाई करता एक युवा टॅलेंट अथर्वच्या माध्यमातून थोडासा कमबॅक आहे, थोडीशी लिफ्ट केली जाते आपल्या संघाकरता. नो डाऊट युवा टॅलेंटच्या माध्यमातून कमबॅक दिला जात आहे. ऍक्शन मध्ये पाहिलं अथर्वला, अथर्वच्या माध्यमातून कमबॅक दिला जाणार का? सुपर डुपर टॅकल दिला, सुपर टॅकल दिला जाणार का? हा देखील प्रश्न चिन्ह असणार आहे. ही देखील एमटी झाली. पुन्हा एकदा चढाई करता कोण असणार आहे तर नो डाऊट अण्णा असणार आहे, ज्याने साम्राज्य गाजवलं होतं युवा सिरीज मध्ये. टॅकल वर टॅकलचा पाऊस पडला होता मित्रांनो. असा अण्णा चढाई करता असणार आहे. आक्रमक खेळ दिला जाणार का हा देखील प्रश्नचिन्ह आहे. ही देखील एमटी चढाई दिली जाणार आहे, कारण गुणाची कमाई करावं लागणार आहे. 22-6 अजून आहे. अजूनही पाहिलं तर सामन्याचा वेळ देखील पाहिलात नंतर पंच पॅनल आपण पाहिलं तर टाइम अप घेतला जातोय तो नो डाऊट संघ असणार आहे रामवर्धनी पिंपरी या संघाकडे.
हम्म? का? नाही खेळत होता.
यानंतर देखील एक आपण अतिथी लढत पाहणार आहोत मित्रांनो. दोन बलाढ्य संघ आमने सामने येतील. सुकाई रेडी असेल कळखवणे क्रीडा मंडळ कळखवणे कळखवणे संघाकडे थर्ड रेड अथर्वाच्या माध्यमातून थर्ड रेड असणार आहे. Do or डायची चढाई असणार आहे. सुपर टॅकल ऑन असणार चढाई. सुपर टॅकल दिला जाणार का? ऍक्शन मध्ये अथर्वाला पाहणार का? परंतु कमबॅक दिलं जातं का पाहणार आहोत. अथर्वाच्या माध्यमातून टॅकल दिली जाणार का? एका बाजूला असेल बंटी असेल, एका बाजूला अण्णा असेल आणि मध्यक्षेत्रामध्ये पाहिलं तर सचिन असणार आहे. पुन्हा एकदा चूक केली जाते. नो डाऊट सचिन राणेच्या माध्यमातून गलती से मिस्टेक दिली जाईल.
एक नंबर.
बॅक पाहतोय ऍक्शन मध्ये पुन्हा एकदा चढाई करत असणाऱ्या अण्णाच्या माध्यमातून चढाई दिली जाणार आहे. कमबॅक दिलं जाणार का? ऍक्शन मध्ये दिलं येणार का अण्णा? सुरेख चढाई असणार आहे. उडाची कमाई करावं लागेल, ऍक्शन मध्ये यावं लागेल. आक्रमक खेळ दिला जाणार का हा देखील प्रश्न चिन्ह असणार आहे. लेफ्ट हँड राईट खेळताना पाहतो ही देखील एकटी चढाई दिली जाते. चला यानंतर क्वार्टर फायनलच्या सामन्यामध्ये आपण दोन बलाढ्य संघ येणार आहेत. एका बाजूला आदित्य गजबला असेल, एका बाजूला सामना संपायला शेवटची 5 मिनिटं पंच पॅनल सागर पवार यांचा इशारा असणार आहे.
अरे दोन मार ना.
मारायचं आहे.
गुणफलक 7-22,
अरे दोघात मारायचे शे आ.
मारायला पाहिजे होता आता.
22-7, 15 गुणाची बढ़त असणार आहे.
मारू नाही पाहिजे होता.
नो डाऊट संघ पाहिला तर जय हनुमान कुंभारवाडी या संघाकडे 15 गुणाची बढ़त आघाडीमध्ये ठिकाणी केली जाणार का? अण्णासारखा खेळाडूला जकडलं जाणार का? हा देखील प्रश्न चिन्ह असणार आहे. एका गुणाची कमाई केली जाते. थोडासा कमबॅक आहे, थोडीशी लिप केली जाते. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 7 च्या माध्यमातून चढाई येत नाही. कुंभारवाडी संघाकडून थोडीशी लिप केल्यानंतर पुन्हा एकदा नो डाऊट सुरेख तो टच पाहतोय. पुन्हा एकदा अण्णाच्या माध्यमातून चढाई असणार आहे.
नशीब आहे.
कमबॅक पाहतोय.
अण्णा चिंबोरी.
ऍक्शन देखील पाहिलं या सामन्यामध्ये. पुढच्या सामन्यामध्ये देखील आपण एका बाजूला सामना संपायला शेवटचे 4 मिनिटाचा कालावधी असणार आहे.
हम्म?
पाहिलं तर 4 मिनिटापेक्षा कमी कालावधी असणार आहे. ऍक्शन मध्ये बाहेर यावं लागेल. पुन्हा एकदा ऍक्शन मध्ये पाहिलं
बाहेर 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 आहे. पहिला बाहेर आहे बाहेर.
2 गुणाची कमाई केली जाते.
काय देताय?
अण्णाला ऍक्शन मध्ये पाहिलं.
पहिला बाहेर आहे.
ऑफिशियल टाइम तर आपण पाहणार आहोत.
पहिला बाहेर पाय पडलाय. काय तो देताय? बाहेर आहे, बाहेर आहे, बाहेर आहे, बाहेर आहे.
ऑफिशियल टाइम घेतला जातोय. चर्चासत्र केलं जाईल. गुण किती आहेत अजून आपण पाहणार आहोत. डिसिजन आपण वेटिंग वरती आहे. वेट अँड वॉच भूमिका घेतली जाईल.
अरे पहिला बाहेर पाय टाकला ना इकडे.
परंतु पुढच्या सामन्यामध्ये 2 गुणाची कमाई केली जाते.
पहिला बाहेर आहे.
2 गुणाची कमाई केली जाते. अण्णाला देखील ऍक्शन मध्ये पाहिलं. पुन्हा एकदा गुणफलक पाहिलं तर 21-8 असणाऱ्या 8 निश्चितच वाट लावली जाणार का हा देखील प्रश्न.
काय तो देताय?
ऑलआउट दिला जाणार का ही देखील प्रश्न चिन्ह असणार आहे. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 12 अथर्वाच्या माध्यमातून चढाई असणार आहे. ऍक्शन मध्ये यावं लागेल, कमबॅक करावं लागेल.
ही देखील एमटी चढाई, ही देखील एमटी चढाई असणार आहे.
त्याला दोघात मारायचंच होतं मग. माई मारा पाहिजे होतं.
चला दोन्ही संघांना तिसरा आणि अंतिम पुकार. चला आपण मैदानात दिसून येऊया मित्रांनो. दोन बलाढ्य संघ आपल्या जमतील. क्वार्टर फायनलचा सामना असणार आहे. कळकवणे क्रीडा मंडळ कळकवणे संघाकडे पाहिलं तर सोहमला ऍक्शन मध्ये विकास असेल, सोहम असेल, एका बाजूला संकेत गडशी असणार आहे. दोन बलाढ्य संघ तर प्रतीश बंटी देखील आणि पुढच्या आपण सुकाई खेळाडूमध्ये पाहिलं तर सूरज गुरव, बंटी पालांडे असणार आहे.
शॉर्ट कर, कवर लावायला पाहिजे.
प्रणव पालांडेला ऍक्शन मध्ये पाहणार आहोत. दोन्ही संघांना तिसरा पुकार दिला जातोय. सामना संपायला शेवटची 3 मिनिटांचा कालावधी देखील असणार आहे. तिसरा पुकार आहे. दोन्ही संघांना विनंती असणार आहे की आपण प्रवेशद्वारावरती यायचं आहे, वेळ काढायचा नाहीये, प्रवेशद्वारावरती यायचं आहे. कारण का अजूनही पाहिलं तर आपल्याला एक क्वार्टर फायनलचा दुसरा देखील होणार आहे. पाहिलं तर क्वार्टर फायनल फायनल मध्ये दाखल झालेला संघ असणार आहे सिद्धार्थ दामणे संघ असणार आहे. तर प्रतिस्पर्धी संघ या संघामध्ये विजय प्राप्त करेल तो संघ दाखल होईल. शेवटची चढाई जोपर्यंत दिली जाणार नाही तोपर्यंत आपण विजय घोषित करणार आहोत नाही करणार आहोत. कारण का कबड्डीच्या पटावरती पाहिल्यानंतर एका चढाईमध्ये 8 ते 9 गुण प्राप्त केले जाऊ शकतात. कमबॅक देऊ शकला असता, परंतु पाहणार कमबॅक दिला जाणार का? पुन्हा एकदा गलतीचे मिस्टेक जर्सी क्रमांक 7च्या माध्यमातून साईराजच्या माध्यमातून खेळ उतरतोय. निश्चितच ही देखील एका गुणाने चढाई संपन्न केली जाते. सामना संपायला शेवटची 2 मिनिटाचा कालावधी असणार आहे. 120 सेकंदाचा कमी कालावधी असणार आहे. ऍक्शन मध्ये यावं लागेल. पुन्हा एकदा मी दोन्ही संघांना विनंती आहे, चला कमबॅक दोन्ही संघ बरोबर आम्हाला जोडणं गरजेचं आहे. क्वार्टर फायनलचा सामना आहे, हजारो क्रीडा आपली वाट पाहतात. अटीतटीचा सामना पाहायचा आहे. अटीतटीच्या सामन्यामध्ये पाहण्याकरता सर्व क्रीडा दाखल आहेत. सर्व क्रीडा देखील पुन्हा एकदा ऍक्शन मध्ये पाहिलं, वाघाने कसं पकडलंय, जखडलं जातंय हे देखील आपल्याला पाहिलं होतं. ते अप्रतिम टॅकल देखील पाहिला होता. पुन्हा एकदा ओंकारने फर्स्ट हाफ मध्ये चांगला खेळ केला होता मित्रांनो. या सामन्यामध्ये सुपर डुपर हिट चढाई केल्या होत्या. ही देखील एमटी चढाई केली जाणार आहे. सामना संपायला शेवटच्या 1 मिनिटाचा कालावधी. चला दोन्ही संघ वेळ काढायचा नाहीये. कळकवणे क्रीडा कळकवणे सुकाई खेळाडी फायनल कॉल. दोन्ही संघांना फायनल कॉल असणार आहे. बरोबर हा सामना संपताच मी बरोबर अण्णा असेल,
मोबाईल कुठे माझा?
लोन टाकून मारायला पाहिजे होतं.
साईराज असेल, ओंकार असेल या तिघांना विनंती करेल की आपण बरोबर हे आपलं पारितोषिक घेऊन जायचंय.
अरे टाका पडला असता लोन.
बरोबर शेवटचं मिनिट असणार आहे. आशिषला देखील ऍक्शन मध्ये पाहिलं होतं, सचिन राणे देखील ऍक्शन मध्ये पाहिलं होतं, परंतु सामना संपतोय. या सामन्यामध्ये असणार आहे जय हनुमान कुंभारवाडी या संघाकडून. चला दोन्ही खेळाडूंना विनंती असणार आहे की आपण.